Kolhapur आतील गुजरीतल्या ओसवाल गोल्ड अँड सिल्व्हर या सराफी दुकानातून सव्वा तोळे वजनाचा सोन्याचा दागिना चोरीला गेला होता. चार डिसेंबर रोजी ही घटना घडली होती. गर्दीचा फायदा घेऊन महिलेनं दागिना चोरल्याचं उघडकीस आलंय. या प्रकरणी जुना राजवाडा पोलिसांनी आसुर्ले इथल्या लता कामेरकर हिला अटक केली आहे. तिच्याकडून चोरीचा दागिना जप्त करण्यात आला आहे.
Kolhapur आतील गुजरी इथल्या सराफ बाजारपेठेत प्रीतम ओसवाल यांच्या मालकीचं ओसवाल गोल्ड अँड सिल्वर नावाचं सराफी दुकान आहे. चार डिसेंबर रोजी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास दुकानात गर्दी होती. त्याचा फायदा घेत एका अज्ञात महिलेनं दुकानातील सव्वा तोळे वजनाचा सोन्याचा दागिना चोरून नेला होता. याबाबत प्रीतम ओसवाल यांनी जुना राजवाडा पोलिसात तक्रार दिली होती. पोलिसांनी दुकानातील आणि गुजरीतील सीसीटीव्ही फुटेज तपासून संबंधित महिलेचा शोध घेतला. ही महिला panhala तालुक्यातील असुर्ले इथल्या पोवार गल्लीत राहत असल्याची माहिती मिळाली. दरम्यान चोरीचा नेकलेस विक्रीसाठी आलेल्या त्या महिलेला जुना राजवाडा पोलिसांनी ताब्यात घेतलं. तिच्याकडे सविस्तर चौकशी केल्यानंतर तिनं हा necklace Oswal gold and silver या दुकानातून चोरल्याची कबुली दिली.